बघा, एक वस्तू 180 रुपयात विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या दीडपट नफा ती वस्तू 240 रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न लेकरांनो. गोरगरिबांच्या लेकरांना, मुलांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या उदात्त हेतून वाघसर तळमळीनं कष्टतात. माऊलीच्या अनुग्रहानुसार जसे की दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पावो, माऊली म्हणतात त्याप्रमाणे पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत तुमच्या मनातील विविध गणितीय समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. मनातील शंका कुशंका विचारता येतील. तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षा देत असाल तर लेकरांनो माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. तिथं तुम्हाला जनरल नॉलेजचे प्रश्न सोबत स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. जनरल नॉलेज ते मग भूगोलचा असो, इतिहासचा असो, विज्ञानचा असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, सगळं लक्षात घ्या. प्रसिद्ध वगैरे ज्या काही सगळ्या जनरल नॉलेजच्या गोष्टी आहेत, थोडक्यात महत्वाची ही प्लेलिस्ट अवश्य बघा. तिथं तुम्हाला संपूर्ण कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, मग तुमची पोलीस असू द्या, तलाठी असू द्या, ग्रामसेवक असू द्या, सरळ सेवा असू द्या, PSI असू द्या, सेल टॅक्स ऑफिसर असू द्या, कंबाईन असू द्या, वनरक्षक कुठली असू द्या, प्रश्न कुठलाही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न सापडत नाही बिनधास्त विचारा. वस्तूची मूळ किंमत प्रश्नामध्ये विचारली. उदाहरणार्थ विचारल्या या वस्तूची मूळ किंमत यक्स आहे असं आम्ही गृहीत धरायचं. गणिताची मांडणी महत्वाची. गणित म्हणते की एक वस्तू 180 रुपयास विकल्याने म्हणजे यक्स वजा 180 जेवढा तोटा होतो, जो काही तोटा होत असेल त्याच्या दीडपट. मग आता हे दीड मांडत असताना 1.1/2 अशा पद्धतीने आम्ही मांडत असतो.
वस्तू 180 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो. आता इथे एक्स वजा 180 का केले कंसामध्ये, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला. एक्स म्हणजे ती वस्तूची मूळ किंमत. या मूळ किमतीलाच लेकरांनो खरेदी किंमत असं सुद्धा संबोधतात. आणि जेव्हा तोटा होतो तेव्हा खरेदीमधून विक्री किंमत वजा केली जाते, म्हणून एक्स वजा 180 अशी मांडणी. जेवढा काही वस्तू 180 रुपयास विकल्याने तोटा होत असेल त्याच्या म्हणजे याच्या दीडपट, म्हणून इथं हे दीड मांडायचे. याच्या दीडपट काय तर नफा ती वस्तू 240 रुपयास विकल्याने होतो. इथं 240 आणि वजा एक्स अशी मांडणी का, तर या दुसऱ्या प्रकरणामध्ये वस्तू जेव्हा 240 ला विक्री चालली तेव्हा नफा होत आहे, म्हणून 240 ही विक्री आणि हे एक्स म्हणजे खरेदी, ही विक्री वजा एक्स म्हणजे खरेदी, विक्री वजा खरेदी बरोबर नफा असतो. लक्षात घ्या, एक्स म्हणजे काय आहे खरेदी आणि इथं वजा याच्या उलट खरेदी वजा विक्री म्हणजे तोटा असतो. याची सोडवण करा. 1.1/2 याचं अंशाधिक रूपांतरण कसं होईल? छेदाने पूर्णांकाला गुणा अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा म्हणजे बे एक बे आणि हे एक 3/2 कंसामध्ये एक्स वजा 180 बराबर इकडं 240 वजा एक्स. लेकरांनो लक्ष द्या, 3/2 आणि समोर एक्स वजा 180, कुठलीच संख्या कुठलंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात परस्परांना गुणीला असलेले. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा म्हणजे 3 गुणिला एक्स 3 एक्स वजा 180 गुणिला 3 म्हणजे 18 3 54, त्यावर 0 देऊन टाका, 2 गुणिला 1 छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे 2 गुणिला 1 2 समोर 240 वजा एक्स. लक्ष द्या, 3 एक्स वजा 540 एकटे करा, 2 परस्पर विरुद्ध बाजून जाताना संख्या भागीला असेल गुणीला गुणीला असेल भागीला अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुणीला असेल भागीला भागीला असेल गुणीला मांडावी लागते. गणितीय गुणधर्म प्रत्येक गणिताला असलेले पक्के लक्षात ठेवा, त्याशिवाय यशाचा गड जिंकणं अवश्य आहे, लक्षात घ्या लेकरांनो. त्याशिवाय गणित आणि हा गणिताचा गड जिंकणं अशक्य आहे, लक्ष द्या. कठोर मात्र वास्तविक बोला लागलो, लक्ष द्या. मग आता हे 3 एक्स वजा 540 आणि हे 2 आतील पदाला गुणिला म्हणजे 240 गुणिला 2 480 वजा 2 गुणिला एक्स 2 एक्स. लेकरांनो या 3 एक्स कडे येताना 2 एक्स अधिक स्वरूपात, 480 कडे जाताना 540 अधिक स्वरूपात. नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे ही बेरीज 5 एक्स आणि ही बेरीज जर केली समजा तर 540 आणि 80 620 आणि 400 1020 ही बेरीज होईल. म्हणजे 0 0 0 5 प्लस 4 आणि 8 1200 2 हजारला 1 6 आणि 4 10. ओके, आता एक्सला एकटं करा, 1020 कड जाताना 5 भागीला आणि एक्स बराबर, लक्ष द्या हा भाग कसा जातो तर 204 रुपये हे एक्सचं मूल्य प्राप्त झालं. एक्स म्हणजे काय, त्या वस्तूची मूळ किंमत, अर्थातच खरेदी किंमत किती, 204 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.